नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होत आहेतचा आजचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला इथे आई सुमनशी बोलत असतात. अगं म्हणजे काय बोलवणार ना सुमन, काही झालं तरी तिचे आई वडील आहेत ते, आम्ही बोलवणार आहे त्यांना. तुला सांगू का, मला वाटत नाही ते येतील असं. तिच्या भावाने इथे येऊन केवढा धुमाकूळ घातला होता माहिती आहे तुला? ते सगळं कुटुंब नाराज आहे गं त्यांच्यावर. आणि हे बघ, पण मी माझं कर्तव्य पूर्ण करणार आहे ना, मी अगदी आग्रह करून करून त्यांना बोलवणार आहे. माझ्याकडून मी सगळे प्रयत्न करणार, स्वीटीसाठी प्रयत्न करणार. शेवटी काही झालं तरी तिचं माहेर आहे ना ते, असं म्हणून त्या बोलत असतात. आणि तोपर्यंत इकडे सुमन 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 चल मी फोन ठेवते अगं, लाडवासाठी रवा भाजते, तुझ्याशी बोलण्याच्या नादात रवा करपायचा माझा, नंतर बोलू गं, असं म्हणून आता आईने फोन ठेवला आहे बरं का. आणि मग तेवढ्यात सीमा येते ते कळतंय त्यांना. आणि मग आई म्हणतात, सीमा अगं तो बेदाणे आणि काजूचा डबा आण गं इकडे. आता सीमा बघा कशी दोन मिनटं उभी राहिली आहे आणि मग ती डबा आणून देते बरं का. आई सीमाकडे बघतात तर सीमाने आता तो ला डबा आणलाय. तर ते म्हणतात लग्नासाठी केवढी तयारी चालली आहे इकडे, आणि स्वीटीच्या घरच्यांना पत्ताही नसेल ना, त्यांनाही कळवायला हवं. मग चला चल सीमा, लाख लाख कामाला, घरातली मोठी सून म्हणून नुसतं मिरवून कसं चालेल, महत्त्वाची कामं नकोत का करायला, असं इथे ती मनातल्या मनात मांडे खाते. आईंना डबा देते, आई हे घ्या डबा हा, असं म्हणून सांगते बरं का. आणि इकडे तिच्या मनात जे काही आहे ते आता पूर्ण करण्यासाठी ती तयारीला लागली आहे. सीमा फोन करते का आणि त्याच्या आधी आईच करतात ते बघूया. इंटरेस्टिंग आहे बरं का आजचा भाग प्रेक्षकांनो, तुम्ही बघत राहा. तर इकडे आई बेडवर पसारा मांडून बसल्यात साड्यांचा, एक एक साड्या बघतायत. आणि मग बाबा येतात म्हणतात बायका आणि साड्या, बाप रे किती ग साड्या, आता मी बसायचं कुठे, असं म्हणून ते विचारतात बरं का. मग आई म्हणतात हो हो हा हा म्हणता लग्नाचा दिवस समारो समोर उजाडेल, विचार करते कुठली साडी नेसू लग्नाला म्हणून काढून बसले. आणि मग बाबा म्हणतात कधी घेतल्या त्या साड्या? मग आई म्हणतात नवीन नाही आहेत त्या काही साड्या, माझ्या सगळ्या जुन्याच साड्या आहेत, कुठली नेसू मी लग्नाला, मला खरंच काही कळत नाही आहे. ही नेसू का, ही बघा ही कशी वाटते. बाबा म्हणतात छान आहे, छान वाटते ना, बरं पण माझ्याच मुलाचं लग्न आहे, साधी वाटेल का साडी, जरा दुसरी कुठली तरी बघते हा, कुठली नेसू कुठली नेसू, मला ना मला माहिती आहे तुम्हाला हा रंग आवडतो, ही कशी वाटते बघा. तर बाबा म्हणतात हो छान चांगली वाटते, सेम रंगाची आहे ना पण, म्हणजे आता बॉर्डर वगैरे काही नाही, वेगळ्या रंगाची नाही, कशी दिसेल मला काही कळतच नाही आहे, काय करू, ही पण नको, ही राहू दे, ही पण नकोच असं म्हणते. कुठली नेसू मी, कुठली नेसू, ही बघू का, ही ही कशी वाटते बघा, कशी वाटते, छान वाटते, भण भडक वाटते जरा असं म्हणतात. आई स्वतःच उत्तर देतात बरं का. आणि मग ही कशी वाटेल सांगा, मला वाटतं ना मी हीच नेसते. मग बाबा म्हणतात एक काम कर, तू सगळ्या नेस साड्या, असा तासा तासाला बदललंस ना तरी पुरतील तुला त्या साड्या, असं म्हणून जोक करतात. मग आई म्हणतात तुम्हाला माझ्या कुठल्याही एक म्हणजे सरळ प्रश्न विचारला तरी तुम्हाला उत्तर देता येत नाही. मग बाबा म्हणतात तू हे तू तुझं बघ आणि माझं काय गं, एक म्हणजे एक उपरणं आणि सोवळं झालं की झालं काम असं बाबा म्हणतात. आणि मग त्याच्यानंतर आई म्हणतात नाही हा घाला तुम्ही तुमचा कोट. आणि मग बाबा म्हणतात हो माझ्याकडे तो एकच कोट आहे असं म्हणतात, तुझ्यासारखी गाठोडी नाही आहे माझ्याकडे साड्यांची, या साड्यांसारखी असं म्हणून म्हणतात. आणि मग आई ना त्यातलीच एक म्हणजे म्हणतात या नुसत्या साड्या नाही आहेत, या ना सगळ्या अशा आठवणी आहेत खरंच. ही ही साडी बघा हा तुम्ही कशी वाटते, ही साडी आठवते का तुम्हाला असं म्हणून मग बाबा म्हणतात जुनी दिसतीये. मग आई म्हणतात स्वतः विसरलात तरी घेतलात तरी विसरलात, म्हणजे तुम्हाला माहिती आहे लग्नानंतर ना तुम्ही माझ्यासाठी पहिली साडी आणलेली ही साडी आहे ती, अरे तुझ्या लग लक्षात आहे. मग आई म्हणतात म्हणजे माझ्या म्हणजे खूप आवडती साडी आहे ही. मग त्याच्यानंतर बाबा म्हणतात दोनशे त्रेपन्न रुपयांना घेतली होती ही साडी, वरचे तीन रुपये पण सोडले नव्हते त्या शेटजींनी, माझ्या लक्षात आहे. मग काय म्हणतात म्हणजे तुमच्या लक्षात किंमत आहे साडीची पण साडी लक्षात नाही आहे. मग बाबा म्हणतात अगं साडी कशी लक्षात राहणार, पण साडी नेसलेली तू लक्षात आहेस की माझ्या असं म्हणतात. बाबा म्हणतात. माई म्हणतात खोटं. मग बाबा म्हणतात अगं खरंच अशी लांब के वेणी होती तुझी त्यावेळेला, अशी अशी लांब छान वेणी होती, ही साडी नेसून ना तू बाहेर आलीस ना त्यावेळेला वेणी एकदम अशी पुढे एकदा मागे असं सारखी करून मला दाखवत होतीस. मग असं म्हणून हसतात आई बरं काय. आणि मग बाबा म्हणतात तुला वाटलं माझ्या लक्षात नाही आलं, पण ते तुझं रूप अजूनही माझ्या डोळ्यासमोर आहे बरं का असं म्हणून आई आणि बाबा इथे छान बोलतात बरं का. छान वाटतं असं बोलताना बघून ना. तुम्हाला पण कसं वाटतं ते कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का. किल्लेदार किल्लेदार असं म्हणत इकडे भाऊ आलेले आहेत ओरडत. आणि मग आई म्हणतात भाऊ अरे आला तुम्ही, वहिनी इलय मी. आणि मग बाबा पण आले बरं का. आणि सीमा वाकून बघते आणि मग बाबा म्हणतात तुझी किल्लेदार म्हणून हाकाटी ऐकल्यावरच मी ओळखलं की तू इलयस. मग छान अशी मिठी वगैरे मारतात. मग भाऊ म्हणतात अरे लगीन घर असा, घरात असा काय नसा ते सांगा वया की नको, बरं तू काय एक सांगतय मी आता मुंबईत इलय असं म्हणून ते सांगतात. आणि आता मक्याचं लगीन होईस तोवर मी काय गावाकडे जाऊचं नाही असं म्हणतात. आणि तिथे सोप्यावर छान बसतात बरं का. आणि बाबा म्हणतात अरे काय सांगतस काय, आई पाणी वगैरे देतात. आणि मग तुझं मुक्काम हयसरच ना, त्या एक बरं झालं. मग बाबा म्हणतात, भाऊ म्हणतात ए मुक्काम नाही करूच आहे, सुट्टी नाही का मला. मग ते म्हणतात अरे तो मापूसकर परळचो हा तो ते त्याची परळला खोली असा ना, हा तो दोघं जण राहता तो तो डेपोजवळ राहता तो, ते त्याच्यावर मी रातच्याला झोपतलंय आणि दिवसा मी हय फेऱ्या मारतलंय, माझ्यासाठी का काम असाल तर काढून ठेवा कसं म्हणून. तोपर्यंत समीर येतो, आई आई डबा रेडी आहे, डबा रेडी आहे, दे ना दे ना असं म्हणून सांगतो. ए सम्या, ए भाऊ काका असं म्हणून दोघं जण ते छान मिठी वगैरे मारतात. आणि मग तो ह्या काय मग ऑफिसला निघालोय, उशीर होतोय, चला येतो, जॉबला जायचं आहे आज मला उशीर होतोय. अरे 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 ऑफिसला का झाला, सुट्टी नाही का त्याला, अरे भावाचं लगीन आहे. भाऊ काका सुट्टी टाकली आहे पण काय म्हणतात नावापुरतीच आहे ती. ऑफिस म्हटलं की तुम्हाला माहिती आहे ना कसं असतं. अहो तरीसुद्धा तो सगळं तेच करत असतो, दुक तिकडे तिकडे तो नाचत असतो. मग तो व्हिडिओ म्हणू नका, पत्रिका म्हणू नका, इन्व्हिटेशन म्हणू नका, आमंत्रण म्हणू नका, तोच सगळं करत असतो. मग समीर म्हणतो आपल्या मक्याचं लग्न आहे, करायला नको, मीच नाचणार ना का भाऊ काका नाचणार? ए बरोबर, मी असंही तुझ्या वांगडा नाचायला असं म्हणतात. आणि म्हणतात भाऊ काय हे असं म्हणून, अगं म्हणजे त्याच्या वांगडा नाचायला असं हो, तू पण काय असं म्हणून ते चालतं. आणि मग समीर इकडनं निघून जातो बरं का. आणि डबा वगैरे घेतलाय त्याने. आता मस्त गरम गरम चहा टाकते मी तुमच्यासाठी, तीन चमचे साखर तुमचा झालाय असं म्हणून बाबांना सांगते. आणि बरं विषय संपलो, दिवसातून किती ढोसतोस रे चाय रे असं म्हणून विचारतात. मग सात आठ कप, अरे कमी कर असं भाऊ इथे सांगतायत. आणि सीमा या दोघांचं बोलणं ऐकते बरं का आतून. भाऊनी सांगितलं आता चहा कमी कर म्हणून. आता सीमा बॅग आपली सगळं आवरून ठेवते आणि मग तिथे विचार करते की मला अजून ऑफिसला जायला वेळ आहे. तर आता तिच्या डोक्यात जो काही प्लॅन आहे तो ती वर्क करायला चालू करते. घरची मोठी सून म्हणून कामं करायची आहेत ना तिला. तर इकडे ती दा तिच्या रूममधनं बाहेर पडून इकडे स्वीटीच्या रूममध्ये येते. तर स्वीटी इकडे कपड्यांच्या घड्या घालते. सीमा येऊन अगदी पद्धतशीर अगदी नॉक वगैरे करते आणि मग आत येऊ का विचारते स्वीटीला. तर स्वीटी म्हणते त्यात विचारायचं काय, पूछना क्या, आओ ना असं म्हणून सांगते. जी भाभी आईये ना असं म्हणून गोड आवाजात सांगते बरं का. आता इकडे बिझी हो क्या, तर नाही तर बस कपडे समेट रही हूँ. मग सीमा तिच्या हातातला ड्रेस वगैरे काढून ठेवते. मग ती म्हणते कपडे बिपडे राहू देत बाजूला, आधी महत्त्वाचं काम करूया. मग ते जी मला आहे ना तुझ्या घरच्यांचा नंबर दे. आता स्वीटीच्या चेहऱ्यावर बारा वाजलेत बरं का, एकदम असं हिनं सीमानं विचारले म्हटल्यावर. मग ती म्हणते जी क्यू. मग ती म्हणते अगं असं काय करतेस, त्यांना बोलवायला नको का लग्नाला? मग आता स्वीटी दोन मिनटं विचारातच पडले बरं का, सीमा असं बोलेल असं तिला वाटलं नव्हतं. मग ती म्हणते नाही नाही न मतलब उन्हें पता चलेगा तो प्रॉब्लेम होगी ना भाभी असं इथे म्हणते स्वीटी. आणि मग सीमा म्हणते अगं वेडी आहेस का तू, त्यांच्या मुलीचं लग्न आहे म्हटलं त्यांना बोलवायला नको का? आणि असं सीमा विचारते. मग ती म्हणते हे बघ स्वीटी, हे बघ आता किल्लेदार आणि चौधरी या दोन घरांचं नातं जोडलं जाणार आहे या लग्नामुळे. तर आता तुम्ही केला नसेल विचार पण आम्हाला करायला हवा, घरातली मोठी सून आहे, या घरची मोठी सून म्हणून मी त्यांना फोन करेन, तू नंबर दे ना असं म्हणून ती गोड गोड बोलून स्वीटीला सांगते बरं का. स्वीटी म्हणते की प्लीज भाभी नको. तर तोपर्यंत ती म्हणते स्वीटी क्यू इतना टेन्शन ले रही हो, घरचे मोठे म्हणून आईबाबाच फोन करतील, पण म्हणजे फोन तर करावाच लागेल ना असं म्हणून आता सीमा पुढे सांगते बरं का. आणि तिच्या चेहऱ्यावर कसे बारा वाजलेत हे निरीक्षण करते आणि मनातल्या मनात खुश होते. मग परत म्हणते देतेस ना नंबर असं म्हणून गोड बोलते बरं का सीमा स्वीटीशी. तर आता बघू स्वीटी नंबर द्यायला तर तयार झाले, तिने हो म्हटलंय, बघूया काय होणार ते. तर तिकडे समीर आपली फाईल दाखवतोय आणि मार्केटमधले लिस्टची नावं आहे त्याच्यामधूनच आपलं जे काही आहे ते नवीन प्रोडक्ट लाईन आहे ती आपण मार्केटमध्ये आणणार आहोत, लॉन्च करणार आहोत पुढच्या महिन्यामध्ये. बाकी प्रोडक्ट डिटेल्स, प्रोडक्शनची टीम हे सगळं मी तुम्हाला मेल केलं आहे सर, असं म्हणून तो सांगतो बरं का. फाईल बघायला लावतोय तर ते जे काही बॉस आहेत ते फाय बघतायत फाईल. तर समीर म्हणतो डेडलाईनच्या आतच आपलं प्रोडक्ट लॉन्च जे काय ते पूर्ण होणार. मार्केटिंग टीमशी सुद्धा मी बोललो आणि आपले जे काही नेहमीचे रिटेसर रिटेलर्स आहेत त्यांनासुद्धा मी प्रोडक्ट पाठवलेत फ्रीमध्ये, असं तो सांगतो पुढे. व्ह्यू म्हणजे रिव्ह्यू खूप चांगला आहेत सर, असं म्हणून सगळं समीर सांगतोय. आणि मग आता ते म्हणतात समीर तू इथे किती वर्षापासून काम करतोयस, तुला माहिती आहे ना आपल्या कंपनीच्या नावाने लोक प्रोडक्ट विकत घेतात. तर समीर हो म्हणतो. आणि मग ते म्हणतात फ्री सॅम्पल देण्याची काय गरज होती आता, तो जर काही म्हणजे हे बघ समीर, मार्केटिंगवाल्यांचं काम मार्केटिंगवाल्यांना करू दे, तू मध्ये मध्ये करू नकोस, असं ते सांगतात बरं का. तू तशी कामं आधी स्वतःची कामं पहिल्यांदा नीट कर, मग बाकीच्या डिपार्टमेंटला सांग. तू आधी मला विचारायला पाहिजे होतंस की तू फ्री सॅम्पल दिलंस की मी प्रॉफिट कुठून काढणार, असं तसं. आणि ते भयानक चिडलेत बरं का. मग त्याच्यानंतर समीर म्हणतो मी स्वतःच्या मनानं काहीच नाही केलं, ही आपली रुटीन सिस्टीम आहे ना. आणि हे बघा राजेशभाई असते तर राजेशभाई आहेत का इकडे, असं म्हणून ते विचारतात बॉस. आणि मग पुढे मग फाईल बघतात आणि हे काय तुझं टार्गेट इतकं लो असं म्हणून विचारतायत बरं का ते पुढे. समीर आता काहीच बोलत नाहीये आणि बॉस हा जरा खडूसच आहे बरं का. टार्गेट इतकं लो ठेवलंयस, प्रॉफिट कसं वाढणार, हे बघ give some challenges to marketing team, तरच ते चांगलं मार्केटिंग करतील ना, असं म्हणून ते पुढे म्हणजे म्हणतात फाईल टेकता ठाक फेकतात आणि म्हणतात you may leave now असं म्हणतात. आणि समीर उठता उठता परत बसतो आणि म्हणतो सर सर एक मिनिट हा, माझ्या धाकट्या भावाचं लग्न आहे, मी तुम्हाला इन्व्हिटेशन पाठवलं आहे ना, मी तुम्हाला फोनवर पाठवलं आहे ना, असं म्हणून सांगतात. मग नक्की या हां सर. मग ते म्हणतात कधी आहे लग्न? पुढच्या आठवड्यात आहे सर, असं म्हणून समीर सांगतो. आणि म्हणजे मी राजेशभाई तुमच्याशी काहीच बोलले नाहीत का? नाही सर, काय आहे ना ॲक्च्युली मला ना जरा रजा हवी होती भावाच्या लग्नासाठी. रजा असं म्हणून त्याच्यात इथे आपली प्रोजेक्ट नवीन प्रोजेक्ट लाईन लॉन्च होते आणि तुला रजा पाहिजे, इम्पॉसिबल असं म्हणून सांगतात. ओ आता मला कळतंय की तू तरीच तू इतकी घाई का करतोयस असं मी विचार करतोय, तुला ही सगळी कामं लग्नाच्या अगोदर उरकायची आहेत ना? नाही सर असं काही नाही आहे, तुझे फिगर राहू बघूनच कळतंय सगळी इस्टिमेट चुकीची केली आहेस तू, प्लीज रिवर्क it असं म्हणतो तो. समीर म्हणतो मी रिवर्क करतो पण पण सर जरा जरा राजेशभाई खरंच म्हणाले होते की सुट्टी किंवा रजेचं होईल म्हणून, sir please sir please it's a request असं म्हणून समीर म्हणतो. आणि लगेच ते म्हणतात you may leave now, तोंडबिंड वाकडं करून म्हणतात बरं का. बिचारा समीर, आता या साहेबांना ना रजा नाकारली आहे, बघूया पुढे काय काय होणार ते, समीरला रजा मिळेल का, त्याचं काम कसं होईल, बघत राहूया. इंटरेस्टिंग ठरणार आहे आपल्याला पुढचे भाग बघणं.
तर इकडे सीमाबाई नंबर घेऊन आली आहेत बरं का, आणि त्या फोनमध्ये नंबर डायल करतायत. स्वीटीनं नंबर कागदावर लिहून दिला आहे, तो इकडे नंबर डायल करतायत आणि हसतायत आपण स्वतःशीच आणि म्हणतात गोवर्धन दास चौधरी आता बघच मी काय करते ते असं म्हणतायत ते. आणि मग इकडे फोन लावताय. गोवर्धन दास पहिल्यांदा उचलत नाहीत, मग नंतर फोन उचलतात बरं का. आणि मग इकडे सीमा स्वतःची ओळख सांगते. बघूया काय काय होणार आहे प्रेक्षकांनो. आता ते फोन उचलल्यानंतर सीमा म्हणते की मी सीमा किल्लेदार बोलती असं म्हणते. आणि मग ते म्हणतात कोण, मैंने पहचाना नाही. पहिल्याच वाक्याला सीमाचा पचका केला बरं का त्याने. आणि मग त्याच्यानंतर सीमा म्हणते की जी गोवर्धन दास चौधरी बात कर रहे हैं, मैं सीमा किल्लेदार बात कर रही हूँ. आणि कौन असं ते विचारतात. आप ऊंचा सुनते हो क्या असं सीमा म्हणते. किल्लेदार बात कर रही हूँ असं म्हणतात. मग त्याच्या बाबांचे एक्सप्रेशन बदलतात बरं का इकडे. मैंने पहचाना नहीं असं बाबा परत सांगतात. आणि मग सीमा म्हणते अच्छा नाम सुनकर भी पहचाना नहीं मैं. मग पुढे सांगते ती मकरंद किल्लेदार को पहचानते हो ना तुम असं म्हटल्यानंतर इकडे बाबांचा चेहऱ्याचा पारा चढलेला आहे. मग ती म्हणते मैं उसकी भाभी बात कर रही हूँ, किल्लेदार परिवार की बडी बहू बात कर रही हूँ असं म्हणून ती सांगते. आणि इकडे बाबा इकडे मुठी आवळतात. हा तो मग ती म्हणते हा तो मतलब आपकी बेटी की शादी मेरे देवर के साथ होने वाली है असं म्हणते. आप किल्लेदार और चौधरी परिवार संबंधी बनने वाले हैं असं म्हणून ती पुढे म्हणते. आणि इकडे ती बाबा म्हणतात देखिए आपके खानदान से संबंध जोड़ने में हमें कोई दिलचस्पी नहीं है असं म्हणून ते सांगतात. और ऐसे भी वो हमारे लिए मर चुकी है असं म्हणून सांगतात. आणि इकडे सीमाला मात्र उकळ्या फुटतात बरं का हे ऐकून. बाबा म्हणतात तो अभी आप फोन रखिए. मग ते म्हणतात अच्छा चौधरी नाम सुन के लगा था कि आप बड़े खानदानी लोग हैं, लेकिन लेकिन आप तो बड़े चालाक निकले असं सीमा पुढे म्हणते. आणि मग म्हणते क्या मतलब, मैं सब जानती हूँ, बेटी के शादी का खर्चे का खर्चे से बच बचने के लिए आप सब ये कर रहे हैं ना असं म्हणून ती म्हणते आणि हसतीये बरं का इकडे. तर बाबा असे चिडलेले आहेत. मग ती म्हणतात आप अपनी जिम्मेदारी से भाग रहे गोवर्धन दास जी, शादी आपकी बेटी की भी है लेकिन पूरा खर्चा हम कर रहे हैं असं म्हणून ती ती सांगतीये. आणि अब पता चला की आप जैसे लोगों को रिश्ता जोड़ने की कोशिश करने भी पागलपन है असं म्हणून ती म्हणते आणि फोन कट करून टाकते. काहीच बोलत नाही, बोलू देत नाही ती बाबांना इकडे. आणि इकडे आपल्याच प्लॅनवरती इकडे स्वतःच हसतीये. सीमाने काय केलं, बरोबर केलं का चुकीचं ते तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का. तर बघूया प्रेक्षकांनो आता पुढे काय काय होते ते. भाऊ आणि इकडे आई भाजी निवडत बसलेत. भाऊ आईला सांगतात गो वहिनी ते आज जाऊन जरा चहाचं काय ते बघ, आणि तो काय करता भुतूर त्या का बाहेर पाठव, आमकी आम्ही बाहेर बसून हे काम करतो असं म्हणून ते सांगतात. आणि मग भाऊ विचारतात पुढे माका एक सांग, तो रिटायर झाल्यानंतर तू का मदत बिदत करता की नाही भाजी बिजी निवडूक? मग आई म्हणते करतात ना, म्हणजे वाटाणे किंवा हरभरे असले ना की बसतात सोडायला, पण अशी मेथी असेल कोथिंबीर असेल तर काहीतरी कारण करतात आणि आत जातात. मग भाऊ म्हणतात बरोबर आहे, वाटाणे तोंडात टाकूक मिळतात ना, हे काय खातलो, मेथी काय खातलो असं म्हणतात. तोपर्यंत सीमा येते आणि म्हणते आई स्वीटीच्या घरच्यांना फोन करताय ना? मग आई म्हणतात हो अगं मी स्वीटीकडून नंबर घेते आणि मग करते हा फोन असं म्हणून आई सांगतात. मग सीमा म्हणते आई हा घ्या नंबर, मी मग अशीच तिच्याकडून घेतलाय. हो का, हे बघ आलीच ती असं इथे सीमा सांगतीये. तर स्वीटी बाहेर आल्यानंतर इकडे स्वीटी ना मराठीत बोलते आणि म्हणते काय झालं? आणि मग इकडे सीमा म्हणते अरे वा आज चक्क मराठी. मग त्याच्यानंतर भाऊ म्हणतात अगं सीमा आता ती किल्लेदारांची दुसरी सून झाली म्हणजे ती का मराठी येऊकच वया असं सांगतात बरं का. आणि मग स्वीटी इथे हसते बरं का. आणि मग भाऊ म्हणतात तू मराठी सीख के लेना हा, बाद में मैं मैं तुझको बे मैं तेरे को ना मालवणी सिखाता है, चालेल ना असं म्हणते. मग ते चालेल ना, मग शाबास असं चालू असतं. शुभा तुझी नवी सून लवकर रुळी बरं का या घरात असं म्हणून सांगतात. आणि सीमाचा चेहरा पडतो बरं का तेवढ्यात. आणि मग बाबा येतात, अरे वा यशवंत किल्लेदार यांची केलेला स्पेशल चहा असं म्हणून सांगतात. शुभा आणि भाऊसाठी हा चहा घ्या असं म्हणून सांगतात. मग आई म्हणतात स्पेशल चहा बरं का भाऊ, काय स्पेशल काय आहे या चहामध्ये? मग त्याच्यानंतर पिऊन तर बघा कळेल. आणि मग तुम्ही दोघी इथंच होतात मला माहिती नव्हतं, तुमच्यासाठी आणू का चहा? मग ते म्हणते नाही बाबा मी ग्रीन टीच पिते. मग बाबा पण म्हणतात हो हो तू ग्रीन टीच पिते ना असं म्हणून अगदी सांग हे करतात. आणि मग त्याच्यानंतर स्वीटी तुला आणू? मग स्वीटी म्हणते आपके हात की चाय मैं जरूर पिऊंगी, थांब आणतो असं म्हणून बाबा उठत असतात. मग स्वीटी म्हणते नाही नाही आप बैठिये मैं लेकर आती हूँ असं म्हणून स्वीटी इकडे उठत चहा घ्यायला जात असते. तोपर्यंत सीमा म्हणते आई तुम्ही फोन लावताय ना इकडे स्वीटीच्या घरी असं म्हणून ती बोलते. आणि तेवढ्यात स्वीटी थांबते बरं का. मग आई म्हणतात की हो हो लावणार आहे फोन. आणि बाबांना सांगतात की अहो हा घ्या सीमाने नंबर दिलाय स्वीटीच्या घरचा आणि तुम्ही जरा फोन लावा त्यांना आणि फोन स्पीकरवर ठेवा बरं का असं म्हणून आता बाबांना आईनी सांगितलंय. बाबा इकडे फोन डायल करतायत, तिकडे रिंग होतीये. स्वीटी दोन मिनटं तशीच उभी राहिली आहे, नेमकं काय होणार काय बोलतील बाबा हा प्रश्न पडलाय. मग आता बघूया पुढे काय काय होतंय ते. स्पीकरवर फोन टाकलेला आहे, फोन काही लगेच उचलत नाही आहेत आणि इकडे सगळे गॅसवर आहेत बरं का. एकटी मात्र सीमा इथे हसतीये आणि आता फोन उचलणार नाही असं वाटत असताना तिकडनं फोन उचलला जातो. हॅलो, हाँ हॅलो नमस्कार, मैं यशवंत बोल रहा हूँ, यशवंत किल्लेदार बोल रहा हूँ. आता बाबा तिकडे स्वीटीच्या बाबांचे डोळे पांढरे झालेत बरं का. हाँ जी यशवंत किल्लेदार मकरंद का पिता असं म्हणून बाबा सांगतात. आणि मग ते म्हणतात आप लोग मेरा पीछा क्यों नहीं छोडते हो असं म्हटल्यानंतर सगळे आता एकमेकांकडे बघायला लागलेत बरं का, हे नेमकं का बोलतायत. आणि मग ते म्हणतात आखिर चाहिए क्या आपको? नहीं आप सुनिए तो, आप पहिले सुनिए असं म्हणून स्वीटीचे बाबा बोलायला लागतात. बार बार फोन करने में आपको शर्म नहीं आती असं म्हणून ते डायरेक्ट बोलायला लागलेत. आणि इकडे बिचारी स्वीटी अशी म्हणजे तोंड हे करते आणि मग ते म्हणतात एक तर आपका बेटा हमारी बेटी को लेकर भाग गया है और और अपने हमारी मर्जी के खिलाफ वो लेकर भाग गया है उसके. यही सिखाते हैं आप अपने बच्चों को? अरे लालच है आप आप जैसे माँ बाप पर, असं म्हणून ते म्हणतायत बरं का तिकडनं. आणि पुढे असं म्हणायला लागतात, मग ते म्हणतात, सुनो, हम गैरतमंद लोग है, जो लड़की अपने खानदान की इज्जत मिट्टी में मिला के चली जाती है ना, उसे हम अपने घर से ही नहीं अपने मन से ही निकालते हैं, असं म्हणून ते आता सांगतात बरं का. आणि पुढे असं म्हणतात की वो मर चुकी है हमारे लिए, आप उसकी शादी करो या आपको उसका श्राद्ध करो, हमें कुछ फरक नहीं पडता, असं म्हणून ते म्हणतात बरं का. आणि इकडे स्वीटी मात्र रडतीये आणि इकडे मग ते बाबा म्हणतात, ये आप कैसे बोल सकते? मग ते म्हणतात, आप आपको क्या लगता, आप उसकी शादी करके हमें एहसान कर रहे हैं, हम पर एहसान कर रहे हैं आप पर, असं म्हणून ते इथे विचारतात. आणि इकडे सगळे असे म्हणजे स्वीटी रडते आणि मग ती म्हणते, उसे भगाने वाला ही आपका ही बेटा होता, ये ये मत भुली, असं म्हणतात आणि फोन तिकडे करून टा कट करून टाकतात. आणि आता बाबा असं रड म्हणजे बाबा पण असे गप्प झालेत, आई बाबांकडे बघतायत आणि स्वीटी पण तिकडे रडते. आणि ह्या आता भाऊ म्हणतात, अरे देवा रवळनाथा, हे काय झालं, असं म्हणून ते म्हणतात. आणि मग पुढे म्हणतात भाऊ की तो हो शिवाचा म्हणजे शिवाचे बाबाच नाही, शिवाचा बाप ना, ज्याने पायात ब गोळी मारून घेतली होती स्वतःच्या पायान स्वतःच्या हातावर, असं म्हणतात. आणि मग या बोलण्यात त्याचा बाप निघालो असं म्हणतात, म्हणजे बाबांना ते म्हणत असतात ते स्वीटीच्या बाबांना. आणि सीमा म्हणते, आता बघतेच की आई कशा शांत राहतात ते, आणि आपल्या म्हणजे आज बाबांचा एवढा अपमान केला या माणसाने, तर आई आता काहीतरी नक्कीच करतील, त्याची फळं या बिचाऱ्या स्वीटीला नक्की भोगावीच लागतील, असं सीमा विचार करते. आणि आईसुद्धा स्वीटीकडे असं बघतात बरं का, आणि काहीतरी बोलणार असंच वाटतंय. बघूया प्रेक्षकांना उद्याच्या भागात आई स्वीटीला काय बोलतात ते. आणि मग इकडे सीमा पण इथे आगीत तेल ओतायचं काम करते. काय काय होणार, इंटरेस्टिंग ठरणार आहे उदचा उद्याचा भाग. आणि इकडे सीमाला उद्याच्या भागामध्ये ना ऑफिसमध्ये काहीतरी ट्रॉफी बक्षीस मिळालेलं आहे, पण ती म्हणते की माझं कौतुक कुणालाच नाही आहे, मी फक्त राबायचं असं म्हणते आणि दर रागानं दरवाजा उघडायला जाते, तोपर्यंत इकडे आई दारात येत आहेत. नेमकं काय काय होणार उद्याचा भाग खरंच इंटरेस्टिंग ठरणार आहे, तुम्ही बघत राहा. त्याच्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि हो, कमेंट करायला विसरू नका. तुमच्या छान छान कमेंट मला मोटिवेट करतात रिव्ह्यू करण्यासाठी, त्यामुळे प्लीज कमेंट करा आणि बघत राहा शेवटपर्यंत, सबस्क्राईब करून ठेवा.